नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आषाढी वारी निमित्त खूप सुंदर असं भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घोर लागलाय जीवाला कधी पंढरी जाईन, घोर लागलाय जीवाला कधी पंढरी जाईन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन. हाती टाळ विना घेऊनी मी पंढरी जाईन, हाती टाळ विना घेऊनी मी पंढरी जाईन, पायी पायी चालताना विठ्ठल भजन गाईन, पायी पायी चालताना विठ्ठल भजन गाईन. विठू माऊलीच्या भजनात आबिर्भुका मी वाहीन, विठू माऊलीच्या भजनात आबिर्भुका मी वाहीन. माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन. घोर लागलाय जीवाला कधी पंढरी जाईन, घोर लागलाय जीवाला कधी पंढरी जाईन. माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन. एकादशीच्या दिवशी माझी ठरलेली वारी, एकादशीच्या दिवशी माझी ठरलेली वारी, पालखी घेऊन खांद्यावरी जाईन विठूच्या दारी, पालखी घेऊन खांद्यावरी जाईन विठूच्या दारी, माथा ठेवून चरणावरी विठुरायाला म्हणवीन, माथा ठेवून चरणावरी विठुरायाला म्हणवीन. माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन. घोर लागलाय जीवाला कधी पंढरी जाईन, घोर लागलाय जीवाला कधी पंढरी जाईन. माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठू रखुमाईला डोळे भरून पाहीन. धन्यवाद.